नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
राहुल रामेश्वर करून.
हां, काय विषय झाला होता?
विषय सकाळी धार काढायला गेलो तर रानात वासरं फाडली होती दोन.
बर.
फाडले बघितलं तर ते संशय बिबट्याचा म्हणजे वाटला.
हां.
मग त्या वन विभागाला अधिकाऱ्याला फोन लावला.
हां.
तर त्यांचं म्हणणं यायलं की तुम्ही अर्ज करा, पुन्हा आम्ही येतो.
हां हां.
म्हणजे उडवडी उत्तर द्यायला.
बर.
पुन्हा त्यांचा मी म्हणलं आले उचा तुमचा नंबर द्या.
हां हां.
नंतर लगेच तासभरात ते आले.
बर बर.
आल्यानंतर पुन्हा मग त्याने बघितलं ठसं बिसं सगळं, तर ते वाघा ठसं निघालं.
बर बर.
मग वाघा असं केलं त्यांनी, पुन्हा मग सापळं आणलं, ती कॅमेरा लावलं.
बर.
प्रोसिजर केली. मला पुन्हा म्हणजे जनावर ते इथून आम्ही संध्याकाळी थांबणार आहोत.
हां, वन विभागानं काय पत्रकारला काय सांगू नका म्हणून सांगितलं होतं काय तुम्हाला?
नाही नाही, मीडिया बिडिया आज काय लगेच तुम्ही हे करू नका ना, गुरु आधी हलवा असं त्यांचं म्हणणं होतं.
बर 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 बर.
नाही पण
कितीचं नुकसान झाले?
नुकसान 60-65 हजार झालं की.
बर बर. किती वयाची वासरं तुमची?
एक 12-13 महिन्यात होतं आणि एक 11 महिन्यात होतं.
बर, काय नुकसान भरपाईविषयी काय बोलणं झालंय का?
नाही, काय झालं.
बर बर बर. मग गावकऱ्यांना काय त्यांनी?
गावकऱ्याला सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. सतर्क म्हणजे या म्हणून मला माझ्या सांगितलंय, पण ती पण सांगतो म्हणले, पण अजून काय सांगायला नाही कोणी. ते वन विभाग ज्यावेळेस माणूस पडेल त्यावेळेस जागा होणार आहे.
बर. बर, आता त्यासाठी काय उपाययोजना काय केलीत का वन विभागानं?
वन विभागाने सापळा लावला एक आणि कॅमेरा लावले चार, दोन चार.
सापळा लावलाय?
हा, लावला.
बर बर.
कॅमेऱ्यात काय सापडणार आहे.
बर बर, चालतंय.
बरं, तुम्हाला मीडियाने हे मीडियाला सांगून असं तुम्हाला म्हणलेलं का?
हा, मीडियाला म्हणजे लगेच सांगू नका, बातमी देऊ नका लगेच.
मीडियाला तात्काळ बोलू नका.
बर, चालेल.